नमस्कार द्राक्ष बाजार बंधूंनो, मी Vijay Kumbhar, Tasgaon, Yash agro lab. सध्या बऱ्यापैकी द्राक्ष विभागात अवकाळी पाऊस चालू आहे आणि आत्ता बागेत बऱ्यापैकी बागायतदारांचे तीस ते साठ दिवसांच्या दरम्यान बागा आहेत. ह्याच काळात तीस ते पंचेचाळीस दिवसादरम्यान प्रोटीन मास चांगला तयार होत असतो आणि झालेल्या प्रोटीन मासमध्ये सेहेचाळीस ते साठ दिवसांच्या दरम्यान सूक्ष्मघड निर्मिती चांगली होत असते. बाग फुटण्यासाठीचा जो कालावधी आहे चार पाच दिवस प्लस मायनस असू शकतात. अशा वेळी बागेत जिब्रेलिन लेवल आपल्याला कमी ठेवायची असते, सायटोकायनिन लेवल वाढवायची असते आणि D N A R N A maintain ठेवला की बागेत सूक्ष्मघड निर्मिती चांगली होते. परंतु अवकाळी पावसामुळं बागेत नायट्रोजन आपोआप हवेतून वाढतोय आणि शाखी वाढ मात्र चांगली होते. अशा वेळी बागेत जिब्रेलिन लेवल वाढते. तर ह्या परिस्थितीत कोणते मॉलिक्यूल फवारल्यानंतर बागेची आपल्याला रचना चांगल्या पद्धतीनं करता येऊ शकेल ह्या विषयावर मी माझं मत आपणाशी शेअर करण्याचा प्रयत्न करतोय. बागायतदार बंधूंनो, पहिल्यांदा सगळ्यात अत्यंत महत्त्वाचा मुद्दा की बागेची शाखी वाढ आपल्याला कमी करायची असेल तर बागेला लिव्होसिन किंवा क्लोरोमेक्वॅट क्लोराईडची फवारणी आपल्याला करावी लागेल. पण ही फवारणी एक्सपोर्ट बागायतदारांसाठी मात्र अजिबात चालणार नाही आहे. ज्यांच्या बागा निर्यातक्षम नाही आहेत अशा बागायतदारांनी मात्र नेमकी शंभर लिटर पाण्यासाठी शंभर एम एल लिव्होसिन कोणत्याही औषधातून फवारणी केली तरी चालेल. ज्यांच्या बागा निर्यातक्षम करायच्या आहेत अशा बागायतदारांनी कल्टारची अर्धा ते एक पर्यंत जरी फवारणी केली तरी सुद्धा चालू शकेल. कल्टारची फवारणी करताना मात्र बागेची शाखी वाढ अतिजोमदार असेल तरच करावी, अन्यथा कल्टारच्या फवारणीचे दुष्परिणाम सुद्धा होऊ शकतात. बागेतील जिबरेलिन लेवल आपोआप कमी करण्यासाठी जे न्यूट्रिएंट्स आहेत ते न्यूट्रिएंट्स असे आहेत. कॉपर सल्फेट अत्यंत महत्त्वाचं, बागेतील जिबरेलिन लेवल झमदिशी कमी करतं. त्याचवेळी काही प्रमाणात झिंक, मॅग्नेशियम, बोरॉन आणि फॉस्फरस, त्याचवेळी जे रेस्पिरेटरी सिस्टीममध्ये अत्यंत चांगला भाग घेतं ते मँगॅनीज बागेतील जिबरेलिन लेवल अत्यंत चांगल्या पद्धतीनं कमी करतं. ह्यासाठी जर आपला मॅजिक स्प्रे शंभर लिटर पाण्यासाठी पन्नास ग्रॅम मोरचूद, शंभर ग्रॅम ब्लू कॉपर किंवा कॉपर ऑक्सिक्लोराईड आणि दोनशे ग्रॅम एम पंचेचाळीस कोणत्याही कंपनीचं घेतलं तरी चालेल, अशी फवारणी घेतली आणि त्यातच जर आपण ग्रीन मॅजिक शंभर लिटर पाण्यासाठी अडीचशे एम एल आणि ग्रीन सिलिका शंभर लिटर पाण्यासाठी दीडशे ग्रॅम अशी जर फवारणी केली तर पानाची जाडी वाढेल आणि जे इतर न्यूट्रिशन आहेत बागेतील जिबरेलिन लेवल कमी करण्यासाठीचे तेही वेलीला आपोआप मिळून जातील.
त्याचवेळी जर शक्य असेल किंवा दिलास तरी चालेल, शंभर लिटर पाणी, तीनशे ग्रॅम मोरचूद, दीडशे ग्रॅम चुना आणि शंभर लिटर पाण्यासाठी पन्नास एम एल इथरेल अशी जर आपण फवारणी घेतली तर बागेतील इथरेलमुळं सुद्धा वेलीतील काही प्रमाणात जिबरेलिन लेवल कमी होते, पानातला अंश थोडासा पाठीमागे जाईल आणि तिथं सूक्ष्मघड निर्मितीला अत्यंत चांगला फायदा मिळतो. आपण गेली ही प्रॅक्टिस गेली चौदा पंधरा वर्ष झाला आपण करतोय, सुंदर रिझल्ट्स मिळत आहेत. ज्या बागायतदारांचे युरेसिल आणि सिक्स बेच्या फवारण्या चालू आहेत अशा बागायतदारांनी मात्र युरेसिल आणि सिक्स बेचा दर्जा चांगला घेण्याचा प्रयत्न करावा. मी विनंती करेन की युरेसिल आणि सिक्स बे आपल्या यश ॲग्रो लॅबचं वापरायचा प्रयत्न करावा. इथं अजून एक अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे की सूक्ष्मघड निर्मितीसाठी नायट्रोजन कमी लेवलला आपल्याला ठेवावं लागेल. त्याचवेळी झिंक, मॅग्नेशियम, बोरॉन आणि फॉस्फरस ह्या लेवल आपल्याला अप लेवलला ठेवायच्या आहेत. ह्यासाठी बागेचं पानदेठ परीक्षण कोणत्याही लॅबला करा, पण पानदेठ परीक्षण करून घेऊन ह्या लेवल अप लेवलला आपल्याला ठेवायच लागतील आणि त्या ठेवल्यानंतर बागेत सूक्ष्म निर्मिती आपल्याला आपोआप चांगल्या पद्धतीने मिळेल. आणि हे जर आपण तपासलं नाही आणि एखादी लेवल प्लस मायनस झाली, बागेची काडी फक्त आपल्याला चांगली चालताना दिसते असं वाटत असेल आणि जर नायट्रोजन लेवल वाढली, जिब्रेलिन लेवल वाढली, नुसती शाखी वाढ व्हायला लागली तर मात्र बागेत एखाद्या वेळी सूक्ष्मघड निर्मिती होऊ शकणार नाही आहे. ही अत्यंत महत्त्वाची काळजी घ्या. त्यामुळे कुठल्याही परिस्थितीत बागेची पानदेठ परीक्षण मस्ट आहे, म्हणजे अत्यंत महत्त्वाचं आहे. पानदेठ परीक्षण करून घेऊनच ह्या लेवल मेंटेन ठेवण्याचा प्रयत्न करा. अजून एक अत्यंत महत्त्वाची काळजी ह्या काळात अशी घ्यायला पाहिजे, मुद्दे वेगवेगळे आहेत परंतु ते व्यवस्थित हाताळणं अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे, कारण आपण बागायतदार आहोत. बागायतदार बंधूंनो, ह्याच काळात वेलीची शाखी वाढ रोखण्यासाठी सल्फेट ऑफ पोटॅश एकरी पाच किलो आणि सल्फर अडीचशे ग्रॅम ड्रीपमधून आपल्याला द्यायचा आहे. आणि तीस ते साठ दिवसांच्या दरम्यान झिरो बावन्न चौतीसच्या कोणत्याही औषधातून फक्त झिरो बावन्न चौतीसचा दर्जा चांगला घ्या. दर्जा चांगला ह्याचा अर्थ भारीतलं घ्या असा अजिबात घेऊ नका. झिरो बावन्न चौतीसच्या किमान दहा ते बारा वेळा फवारण्या व्हायला पाहिजेत, एवढी काळजी मात्र घ्या. बागायतदार बंधूंनो, विपरीत परिस्थितीत सुद्धा आपल्याला सूक्ष्मघड निर्मिती मिळवायची असेल तर आपल्याला ज्या गोष्टी आपण आता चर्चा केल्या त्या अत्यंत महत्त्वाच्या काम करतायत. ज्या ज्यावेळी वातावरण बदलेल किंवा एखादी अडचण निर्माण होईल त्यावेळी मी नक्की पुन्हा आपणाशी संवाद साधण्याचा प्रयत्न करेन. धन्यवाद.